मला वाटत आता ज्या पद्धती साडी आहे ती बैठकी आहे पाच साड्या काढलेल्या मंचावर त्याच बरोबर आपल्या साता सातारा सरातील जे मानवारे तांबूदादा मोठी असतील त्यानंतर अविनाश दादा कदम असतील त्यानंतर धनंजयदा जांभळे असतील फिरोजबाई पठाण असतील विक्रमदा पवार मी मग बोलायचं राहिलो विक्रमदा पवार यांना विनंती करतो की त्यांनी मंचावरती विक्रम दादा पवार आणि चिस्टी अक्षय काळे मंगळवार पेठ सातारा यांना पहिलं बक्षीस आलेलं आहे त्याचबरोबर दुसरं चिष्टी निघाली आहे शारदा कैलास मंगळवार पेठ सातारा शारदा कैलास खादगे त्याचबरोबर तिसरी चिठ्ठी निघाली आहे अलका बजरंग कदम अलका बजरंग कदम स्टेजवर वर या त्यांची नावं घेतली जातात त्यांनी स्टेजवर त्याचबरोबर चौथी चिठ्ठी जी आहे ती सौ रेश्मा संजय भोसले केशकर कॉलनी सौ रेश्मा संजय भोसले केशकर कॉलनी त्याचबरोबर शेवटची आणि पाचवी चिठ्ठी जी आहे ती अश्विनी रोहन नावडकर चिमनपुरापेठ अश्विनी रोहन नावडकर ही शेवटची पाचवी चिठ्ठी कार्यक्रमाचे त्यांचा वाढदिवस आहे महाराष्ट्रांचा वाढदिवस तीस मार्च आहे पण आपण पाच वर्ष झाली महाराष्ट्रात वेळ देतात आणि चांगल्या पद्धतीने एकदम महिलांच्या उत्साहात आपण बाबराजांचं वाटेल करतो अशा सर्वांचे नाडके नेते श्रीमान श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंगराजे भ्से बाबाराजे यांच्या कार्यक्रमानिमित्त सर्व उपस्थित मातृभूमींना माझे धन्यवाद देतो आणि या क्षेत्रावर माझे सत्ता अमोल मिळते तसेच आपल्या एक्शन अविनाथ मोठे बंधू माझे आपला ढोणे योगेश स्वर्गे चेतन भाऊ पवार गजेंद्र व व्यासपीठावरील सर्व उपस्थित माझ्यावर दीपक भाऊ स्वर्गे आता देवेंद्र सर्वच आदरणीय व्यासपीठे नेहमी आपल्याला एक उत्साह असतो की आपण महाराजांचे कार्यक्रम आपल्या पेठेत घेतो आणि बाबा राजा आपल्याला चांगल्या पद्धतीने वेळ येते अतिशय आज आनंद क्षण आहे की बाबांचा वाढदिवस आहे आणि आपण सर्व मातृ वगैरे नेहमीप्रमाणे या गर्दीत उपस्थित राहिल्या बाबांबद्दल जेवढं बरोबर तेवढं कमीच आहे आज बाबांची आमदार तिथे पाचवी लागतात त्याच ठिकाणी याच ग्राउंडवर सभा झाली इलेक्शनच्या बरेच सभा त्या ग्राउंडवर धुणे पण मी त्या मैदानावर झाल्या आणि त्या सर्व यशस्वीपणे पार पडल्या बाबा राजे एक सातारकर महाराष्ट्रानं आणि आपल्या सर्वांचे वडीलधारे आर्ध्यदैवत कैलशाचे राजे भोसले भाऊसाहेब महाराज यांनी या भागावर सत्तार विशेषतः दोन्ही कुटुंबावर खूप प्रेम केलं पवाराजे आज सर्वांची इच्छा अशी होती की आपण अनेक टर्म आमदार म्हणून निवडून आलो पण आपण मंत्रिपदाला आपण नेहमी आपण थोडंसं कुठं कमी पडत होतो पण ह्या भाजपच्या सरकारनं आपल्याला न्याय द्यायचं चांगलं काम केलं आणि गवाराजे मुळात म्हणजे माझ्या कुटुंबाची या ठिकाणी चाळीस ते पंचेचाळीस वर्षाची राजकीय राजकीय आहे ती फक्त निव्वळ भाऊसाहेब महाराज आणि आपल्या मुलं ह्या पार पाडल्या आमचं कुटुंब कधीही दोन्ही छत्रपती असतील भाऊसाहेब महाराज असतील यांना सोडून कधीही आम्ही कुठं गेलो नाही आणि यापुढेही जाणार नाही काय ते की आपलेच आपले पाय वाढण्याचा प्रयत्न करतात आपलीच आपल्याला मिसगाईड करायचा प्रयत्न करतात पण या माता भगिनींच्या साक्षीनं आणि छत्रपतींच्या साक्षीनं आज या ठिकाणी पुन्हा एकदा दोन्ही कुटुंबाचा जबाबदार व्यक्ती म्हणून एक, एक प्रतिनिधित्व करणारा शहराचे व्यक्ती म्हणून आपल्याला शब्द देतो दे की बाबारा हे जोपर्यंत जिवंत आहे तो पण तुमच्या पायाशी तुमचा कार्यकर्ता म्हणूनच आहे कारण का नगरसेवक म्हणून आणि तुम्ही खूप संधी दिली अक्षरशः एकविसाव्या वर्ष मला तुम्ही नगरसेवक म्हणून निवडून दिलं आणि आता ह्या पुढं राजकारणात माझी अशी फार इच्छा राहिलेली नाही आहे की बाबा मलाच पद मिळावं मलाच नगरसेवक मिळावं बाबा तुम्ही माझ्या खूप प्रेम केले खूप आशीर्वाद दिले मध्ये थोडासा गैरसमज थोडासा तो दूर करतो ती वार्डची थोडी रचना होत होती त्यात दोन्ही फळ्या पडल्या महिलांना प्रत्येकाला वाटत होते की काम करणारा नगरसेवक हा माझा भाऊ आहे माझा मुलगा आहे माझ्या वर्डात असा त्या महिला प्रेमपोटी आपल्याला त्या आपणही त्यांना चांगला न्याय दिला त्याबद्दल आपलेही धन्यवाद पण बाबा कधीही नगराध्यक्ष पदाची किंवा कुठल्या उच्च पदाची मला अपेक्षा नाहीये कारण का मी छत्रपतींचा कार्यकर्ता आहे छत्रपतींचा नगरसेवक आहे हे तुम्हाला महाराष्ट्रात खूप मोठं पद आहे आज या <सथ> गोष्टी सांगताना आपण बोलून येतो कारण का भाऊसाहेब महाराजांची कारकिर्द सुद्धा दोन्ही कुटुंबियांना खूप जवळून पाहिजे तुमची सुद्धा कारकिर्द आमची तिसरी उपयोग आम्ही अजून देवेंद्र नीरेंद्रे बरीच आहे गजेंद्र आहे आम्ही दोन्ही कुटुंब मित्र परिवार चांगल्या पद्धतीनं न बघतो एकच सांगू की धोडी कुटुंबाला जो तुम्ही शिक्का मारला धोडे कुटुंबांना जे तुम्ही ज्या ठिकाणी पद दिलं ज्या ठिकाणी सन्मान दिला त्याला मी पूर्ण खुश आहोत आणि महाराज आज म्हणजे दर पंचवर्षींना आम्हाला असं वाटायचं वाचन करताना की माझा नेता मैत्री व्हावा माझा नेता महाराष्ट्रात एक नंबरचं पद मिळावं महाराजसाहेबांत भाऊसाहेब महाराजांच्या आशीर्वादा आई साहेब अरोबाजींच्या आशीर्वादानं व सर्व चत्रकारांच्या आशीर्वादाने आपली शेती महाराष्ट्रात एक नंबरला लागली आज बांधकाम खात्यासारखी इतकी मोठी जबाबदारी अतिशय कटाक्षपणे पार पडत असताना आम्हाला तुमचा सारख अभिमान आहे खूप चांगल्या पद्धतीनं तुम्ही मंत्रिपदाचं कार्यकार संभणार आणि चांगल्या पद्धतीने ते निभवतो महाराजसाहेब माझी राजकारणाच्या आपल्याकडून सिपरी आहे मला अक्षरशः बोल देतो की मला एक स्वप्न बघितलं या ग्राउंडवर किंवा ज्यावेळेस तुमच्यावर आम्ही लहानपणा वावरत असतो की तुम्हाला एक मंत्रीपद म्हणून किंवा एक लहान देवीच्या गाडीत मागायचं होतो मला साहेब ते माझं पूर्ण सगळं सात्रकारांचं असेल माझं असेल माझ्या परिवार असं स्वप्न खूप पूर्ण झालेलं आहे आणि आपण चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रात काम करताय आपली जास्तीत जास्त बांधकाम मंत्री अजून पदोन्नती चांगल्या पद्धतीनं व्हावी हे आम्ही सर्व ईश्वरची ही प्रार्थना करतो आणि महाराज साहेब भाषणात माझ्याकडनं काही चुकवून झाली असेल तर आत्तापर्यंत इतके वर्ष तुम्ही आम्हा कुटुंबांना सोडून घेतलं आहे यापुढे घ्याल जाता एकच सांगेन की आजपर्यंत अशी वीस वर्षिर्दीमध्ये किंवा माझ्या वडिलांपासून निवृत्ती डोणे दिगंबर डोणे पैलासवासी रंजित डोणे दादा असतील या कुटुंबावर आपण मातृत्वातून एक पितृत्वाचा एक कायम सर्व कुटुंबियाने आशीर्वाद ठेवलाय तिथं चुकल तिथं आम्हाला मार्गदर्शन केलंय साहेब त्यांनी काही चुकलं असेल मोठ्या म्हणून आता पण जसं माफ केलंय तसं माफ करा कारण का कधीही आमच्या कोणीही कुठल्याही प्रसंगाला कुटुंबियाच्या मागे मित्र परिवाराच्या मागे होता तसंच महाराज कुठल्याही आपल्या कार्यक्रमाला म्हणजे कधी तुलरी असेल कुठलेही आपले सत्कारचे इव्हेंट असेल किंवा मंत्री महोदयांचं आगमन असेल महाराजसाहेब कधीही आम्ही कोणी पडलो नाही मी तुम्ही काढला नाही कारण का महाराज नाही

आणि खूप चांगल्या पद्धतीनं आपण तीस फारसा वाढदिवस दिवस माझ्या एकोणतीस मार्चला करतो मी माझ्या कुटुंबियाच्या व सर्व सासरकारांच्या व माझ्या माता भगिनींच्या वतीनं महाराज साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि मुलाच्या पाडव्याच्या सुद्धा आपल्याला सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो बोलण्यात काही माझ्याकडनं कि बोल झाले असेल तर एक लहान भाऊ एक मुलगा म्हणून एक माफ करावं पण बाबांसाठी जे प्रेम आहे हे मी नुसतं बोलण्यापेक्षा माझ्या कृतीतनं किंवा वागण्यातनं बऱ्याच वेळा झालेलं आहे आणि आम्ही चांगल्या पद्धतीने युवकांनी काम केले कधीही महाराजांच्या नावाचा गैरफायदा भाऊसाहेब महाराजांच्याही नाही शिवेंद्र शिवेंद्रबाबांच्या पण नाही कधीच घेतलेलं नाही त्या ठिकाणी हेच सांगतो की बाबा आत्तापर्यंत जसं महाराजसाहेब आपला आशीर्वाद प्रेम होतं ह्यापर्यंत सुद्धा सदैव राहू आणि आम्ही कायम तुमच्याबरोबर आहोत जोपर्यंत जेवत आहोत तोपर्यंत तुमचेच आहोत आणि तुमचेच राहणार आपण इथे आला धन्यवाद पुन्हा एकदा थँक्यू जय हिंद जय महाराष्ट्र जय सातार कार्यक्रम आणि त्या निमित्तानं माझ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याचा ता आपला कार्यक्रम या ठिकाणी रवी भाईंनी ठेवला आणि आपल्याला सर्वांना दरवर्षीच आपली सगळ्या भगिनींची नेहमी मोठी गर्दी नेहमीच असते नेहमीच आपण रवीभयाचा माग सगळ्या माता भगिनी पूर्ण ताकदीद उभा राहतात त्यामुळं नक्कीच तेच प्रेम आज सुद्धा आपल्या आणि आम्हा सर्वांवर कायम आहे की आज सुद्धा आपल्या उपस्थितीवर दिसून येते या कार्यक्रमाला उपस्थित असलेले अविनाश सुद्धा आमदे त्याचबरोबर मान्य दिगंबरसी घोमे मान्य किरण ग्रजेंद्र त्याचबरोबर देवेंद्र वगैरे सर्वच राजू त्याचबरोबर भविका चिरंजनगा रविंद्र आणि सर्वच उपस्थित रवी दोन्हीबाईचे कार्यकर्ते मित्र आणि उपस्थित माझ्या सर्व माता बहिणी आणि पत्रकार म्हणून सर्वप्रथम तर आज छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान महाराज देवसाय मी त्यांना त्यांच्या स्मृतीत आपल्या सर्वांच्या वतीनं अभिवादन करतो त्याचबरोबर भैयानं आज कार्यक्रम आपला ठेवला आहे अनेक बक्षीस अनेक मोठे कार्यक्रम भैया याच पद्धतीनं पार पाडतो आणि त्याला उत्साहामध्ये तुम्ही सगळ्या माता भगिनी इथं येता रवीभयाचे कार्यक्रम पार पाडता ते आपण मोठे मोर्चे बघत आहोत आणि हेच प्रेम आज विश्वास आपला सर्वांचा रवीभयावर कायम राहावा ही विनंती या निमित्तानं आपल्या सर्वांना पुरेचितो आपल्या आशीर्वादाने आम्ही मंत्री झालो आमदार झालो मंत्री झालो आणि हा सगळा आशीर्वाद हा थोडतो आहे आणि एवढंच सांगतो की मी मंत्री जरी झालो असतो तरी मी मंत्री महाराष्ट्रामध्ये आहे सातारा झाल्यानंतर मी बाबासाहेब लक्षात ठेवा मी इथं आल्यानंतर जेव्हा मी काल परवा किंवा महिन्याभरापूर्वी होतो तोच मी इथं आल्यानंतर आहे मंत्री वगैरे जे काही आहे सगळं महाराष्ट्र कोणतं आहे आपल्यासाठी नाही तुमच्यामध्ये वावरत असताना तुमचाच भाऊ तुमचाच मुलगा आणि तुमचाच भावना किंवा भावा हे कायम राहणार आहे हे प्रेम हे नाटक सतर्क म्हणून आपण कायम राहणार आहे हे आपण सगळ्यांना माझ्या माता भगिनी लक्षात घ्यावं आज अनेक आपण कामं या विकासल्या दोन्ही बाजूंमध्ये केली वेगवेगळ्याच्या मागण्यासार या परिसरामध्ये केली काही दिवसांपूर्वी अधिवेशन कालावधीमध्ये तिथल्या आपल्यावरच्या सगळ्या झोपडपट्ट्या आहेत त्या झोपडपट्ट्यांचं जे जागा गे दिखा जी आहे ती कायम करण्याचे आदेश सुद्धा या ठिकाणी चंद्रशिक्षण बावनकुळे आपले जे महसूल मंत्री आहेत त्यांनी कलेक्टरना दिले आज ज्या ठिकाणी आपली लोक बरेच वर राहतात त्या जागा जिथल्या जमिनी जिथं घरे त्यांनी बांधली आता तुम्हाला कायमची होणार आहे त्याचं सांबाराचा उतारा वगैरे जे काय तुमच्या नावान होणार आहे आणि लवकरच आम्ही त्याच्या जे काही उताराच्या वगैरे वाटत आहे ते कलेक्टरांच्या माध्यमातून सीओनच्या माध्यमातून या ठिकाणी कार्यक्रम पार काढणार आहे मग एक फार मोठा विषय आपल्या या प्रभागातला आपल्या या वॉर्डातला मार्गे लागलेले आमच्या सगळ्यांना लक्षात आम्ही कामं गेल्या पाच वर्षामध्ये आपण पूर्ण केली असतील या ठिकाणी आपण लोकांना वाटायचं किंवा आम्ही कश्चिमय का आमच्याकडे कोण लक्ष देत नाही पण त्याची परिस्थिती राहिली नाही आणि संपूर्ण प्रभागामध्ये विकास कामं सर्व प्रश्नामध्ये झालेली आपल्याला भागानंतर ते होत्या विषयी माहिती आहे की राजकारणामध्ये माझ्या बरोबर जो आहे आणि माझ्याला माझ्या प्रसंगाला जो सोड राहिला त्याच्या नावानी तुम्ही पण आंदोलन केलं म्हणजे काही लोक काही झाली नक्की आपण आपण विरोधात होतो गावाला अगदी तुमच्या व्यवसायावर नवी काही विषय झाले तुम्हाला माहित असेल मी तिथं तुमच्याबरोबर उभा होतो कुठेही मी विचार केला नाही कोण काय म्हणाल कुठं काय म्हणाल पण कोण तात्कडे जावं उभा राहिलो हे तुम्हाला पण माहिती आहे तुम्हाला विचार नाही मुलं तुम्हाला काहीतरी सांगताना येतात असं जर तुम्हाला वाटलं असेल तर त्यांना समजून नका किंवा अशा पद्धतीच्या तुम्ही त्या सांगू नका पसरू नका आणि चांगलं काम जे आम्हाला सोडू द्या ते या निमित्तानं मला सांगायचं एकूण नगरपालिकेच्या निवडणुका लांब आहे त्यामुळं पुढं काय होते कसे रिझर्वेशन पडतात परत आरक्षण होतात नाही होत आणि त्याच्यानंतर नगर अध्यक्ष आरक्षण काय होते हे सगळं सगळी दूर असतात त्यामुळे त्याच्यावर आज कोणच काय करू शकत नाही पण नेते काय नेते राज्य सरकारच्या माध्यमातून निवडणूक आयोगाच्या माध्यमातून होतील त्याप्रमाणे आपल्याला पुढे जायला लागणार एवढंच आहे त्यामुळं नसिबात ज्याच्या असतो घेऊ शकत नाही आता मी पाच पंच वर्षात माझे पाचवी ट्रे मला मंत्री व्हायचं होतं ते या ट्रेन मध्ये व्हायचं होतं मागचे तीन ट्रेन माझे गेले तुम्ही मंत्री होऊ शकल या वेळेमध्ये छोटी माझ्या नशिबाची आत्ता होतं की मला नशिबात पाहिजे होतं त्यामुळे मिळालं त्यामुळे नक्कीच ज्याच्या नशिबात आहे त्याला ते मिळत पण त्याची वेळ ही योग्य पद्धतीने यायला लागते एवढाच विषय ज्या वेळेला निवडणूक आयोग राज्य सरकार कोर्ट हे आरक्षणाबद्दल निवडणूक लावण्याबद्दल आणि रॉर्डाचं आरक्षण आणि पदाचं आरक्षण ह्याच्याबद्दल ज्या वेळा निर्णय होईल तिथून पुढं काय करायचं काय नाही करायचं हा विषय तिथून पुढचाही लक्षात ठेवा त्यामुळं कुठेही काही गडपण कुठल्या बाबतीमध्ये करायची किंवा घ्यायची काय म्हणजे गरज नाही असं मागूच स्पष्ट मला योग्य वेळ आली की योग्य निर्णय आपण घेऊ एवढं या निमित्तानं तुम्हाला नक्की सांगू इच्छितो परत एकदा तुमचं सगळ्यांचं मभार मानतो आपण सगळ्यांनी एवढी म्हणजे माझ्या वाटोसह त्या निमित्तानं आपण आला आणि रवीबाईचा कार्यक्रम दरवर्षी हा असतोच रविभाईचं पण मनापासून अभिनंदन करतो आणि सर्वजा आपले आभार मानून सांगतो जय हिंद महाराज